नमस्कार, मी दीपाली, आपल्या DeepalisMejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा. तर बघा, हा 2 कप साबुदाणा आहे. आता ह्याला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. धुवून घ्यायचं आहे आपल्याला साबुदाणा, पाणी घालायचं आहे आणि छान पावडर निघेपर्यंत छान धुवून घ्यायचं आहे. छान 2 ते 3 वेळा चोळून चोळून धुवायचं आहे, म्हणजे याची सर्व पावडर निघून जाईल आणि आपला साबुदाणा मोकळा होईल, छान चिकट होणार नाही. मी धुवून घेतलाय साबुदाणा 2 ते 3 पाण्याने. आता आपण पाणी घालून भिजत ठेवूया. पाणी घातलंय मी आता. हे बघा, आपलं बोट एवढं राहील ना, एवढं पाणी घालायचं या अंदाजाने, म्हणजे कसं आपला साबुदाणा छान मस्त फुगून येईल वरती. इतपत पाणी घालायचं आहे. बघा, आपला साबुदाणा छान भिजलाय, रात्रभर छान भिजत होता. बघा, टम्म फुगलाय. आता खिचडीसुद्धा आपली मोकळी होईल. साहित्य बघूया काय लागणार आहे. 1 वाटी शेंगदाणे आहेत, 3 मोठे बटाटे, साधारण 10-12 मिरच्या आहेत आणि तेल. कढई तापत ठेवली आहे. शेंगदाणे घालून आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. शेंगदाणे आपले भाजत आहेत तोपर्यंत आपण मिरची ना मिक्सरमधून काढून घेऊया आणि बटाटेसुद्धा चिरून घेऊ. बटाटे चिरून घेऊया आपण. मी साल काढत नाही ह्याच्यावरचे, असेच ठेवते. मला हे असेच आवडतात, सालासहित घातलेले. फोडी करून घ्यायच्या आहेत बटाट्याच्या, साधारण एवढी फोड हवी या पद्धतीने. बाकीचे सुद्धा आपण बटाट्याचे काप करून घेऊया. तेल घालायचे कढईमध्ये. आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत.
5-6 चमचे घातले तेल. बटाटे सोडूयात आणि हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत गोल्डन कलर येईपर्यंत. मग अशी मीठ दाखवायचं राहिले आपलं, तर यात ना मी थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे आपले बटाटे पटकन शिजून येतील. छान होऊ द्यायचं हे. बटाटा छान शिजलाय आपला. आपण साबुदाण्यामध्ये आता मीठ घालायचं आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. वाटण घालायचं आहे, छान फ्राय करायचं आहे हे. एक मिनिटभर हे परतून झालं की लगेचच आपल्याला साबुदाणा घालून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. छान मऊ होईपर्यंत झाकण देऊन मध्ये मध्ये आपल्याला हे एक 2-3 मिनिटांनी चेक करायचं आहे. छान मिक्स करायचं आहे या पद्धतीने मिक्स करायचं आहे. बघा, कुठेही तुम्हाला चिकटपणा दिसणार नाही, एकदम मोकळी सळसळीत आपली खिचडी झालेली आहे. झाकण ठेवायचं यावर.
आणि हे होऊ द्यायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि वाफेवरती होऊ द्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे उघडून. झाली आहे आपली खिचडी, छान मऊसूत आणि एकदम मोकळी सळसळीत झाली आहे. कुठेही तुम्हाला चिकटपणा नाही दिसणार. छान दही आणि खिचडी. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका आणि हो, बेल आयकॉनवरही क्लिक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.